ए कर बर्थडे. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे. तर आज आपण चाललो आहे, आपल्या आराध्याचा बर्थडे आहे. आराध्या ही माझी भाची आहे. तर मग आज तिचा एक जानेवारी आहे, नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात खूप खास झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही आता आराध्याचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही सगळे चाललो आहोत. तर चला आपण जाऊया आता आराध्याचा बर्थडे सेलिब्रेट करायला. आता आलो आम्ही केक शॉपला. तर केक वगैरे घेतलेला आहे आपण, पाहू शकता तुम्ही केक कसा घेतला. आमची आम्ही चूज केलेला आहे फालुदा. कोणता आहे?
Dry fruits falooda.
Dry fruits falooda.
To be your man. Take the clothes right off my back. Put the knife against my throat. Say you leave and won't come back, but I'll find a way to forgive you. Uh, cut the strings off my guitar. Stomp your heels into my toes. Steal the keys right out my car, and I'll find a way to forgive you. I fight a thousand guys, live to die a thousand lives. Oh, oh, I find another way to make me smarter, just so I could understand. I'll find what you're looking for.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण आराध्या तायडीकडे. तर जाऊया आता आपण तिथे. या इंतजार करतच बसला गेटवरती आमचा. हाय बाय. हे बघ केक. केक कोण खाईल बाय? केक कोण खाईल? केक कोण खाईल बाय? तू केक खाशील? केक खाशील तू? हाय बोल बोल हाय. तर पाहू शकता तुम्ही ते फुल डेकोरेशन वगैरे झालेला आहे बर्थडेचा. सगळ्यांना बाय बाय करता मला. ये इकडा. हे बाय करून आले बघ. सगळी मंडळी आहेत.
मम पाहिजे. ए भूमी येतं का बाय? भूमी येतं तू?
ए भूमचाला.
एक नील नील जाम सोय करतोय. बाय हॅपी हॅपी
नीट लागला ना, काढतो कवर. टाळ्या टाळ्या टाळ्या.
ए कर बर्थडे कर.
काय ना नको काढू, इकडे लागेल. लागेल ना केकला. हो, एक्सपिरियन्स तर बघ, एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स.
सगळी सोय झाली इथं. आता बर्थडेची केक कापायची. जे
यो केक कापायचे, कापायचे, कापू कापू. तिला सुरी द्या. अरे केक केक. अरे यार, फोटो काढून घ्या ना. नाही, फोटो काढून घ्या ना पहिला. आहे ना त्याच्यामध्ये.
ए.
तर मित्रांनो, आता बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आपला, पूर्ण सगळे फॅमिली होती आपली तायडींची. तर आताच सेलिब्रेशन केला आम्ही, बर्थडे केक वगैरे कट केला आणि आता केक खातो आम्ही. आता केक येईल थोड्याच वेळात, कट करायला नेला आतमध्ये. तू बाय, मी येऊ का? हा, नील वाटतोय केक आता. ए बाई इकडे
दे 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 मामा दे.
दे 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 पहिला, मोठ्यानं दे, मोठ्यानं दे पहिला.
दे तिकडे, दे तिकडे, दे.
सगळ्यांना त्यांना वाटा ती.
तिकडे दे ना.
दे मामा दे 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 घे घे ते घे ते दुसरं घे.
हम्म
तिकडे दे ना. राजूला दे ना.
बाय, नाचून दाखव मला. नाच नाच. ए, हिला नाचत नाहीत. हे बघ बाबू कसा नाचतो आमचा. हं. हे मित्रांनो, सेलिब्रेशन झालं, केक वगैरे कापलं आणि ताईकडे आलो की कधी पण अशी खाली यायला बिना खाता सोडतच नाही. तर तिने आता केक वगैरे कापून जेवणाची पण सोय केलेली आहे. जेवण वगैरे तुम्ही पाहू शकता बघा, मच्छी वगैरे, मटन वगैरे, चिकन, भाकरी, लिंबू, कांदा सगळे. आम्ही आता जेवणाचा उपभोग घेतो. तो लागला पण खाला. ए बाय, जेवायला ये ये ए बा खायच्या, ये खायच्या. तर मित्रांनो, खूप छान रीतीने आम्ही आराध्याचा बर्थडे सेलिब्रेट केला.
सोबत आत्या, मामा, ताई, दादा, तायडी, भाऊजी आणि सगळी फॅमिली होती.
तर खूप चांगल्या रीतीने आपला बर्थडे सेलिब्रेट झाला आणि तिला तिच्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तिचा सेकंड म्हणजे इयर कंप्लीट झाला, आता तिसरा वर्ष लागला. तर तिला माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा बर्थडेच्या. तर जेवण पण खूप व्यवस्थित, खूप चांगल्या रीतीने बनवलेला आणि खूप एन्जॉयमेंट केली आपण बर्थडेला. तर तुम्हाला काही बोलायचं आहे का बर्थडे विरुद्ध? बाय बाय, हॅपी बर्थडे काय, हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे, हॅपी हॅपी. आता ती हॅपी झाली. तर चला मित्रांनो, आता इथे व्लॉग एंड करतो. व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मग पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. So take care, good bye.